शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. दोन्ही समुद्रांमध्ये कुठल्याही प्रकारची पावसाळी परिस्थिती सध्या तरी नाही. उत्तर भारतामध्ये WD सक्रिय झाला आहे, त्यामुळे पावसाचं वातावरण उत्तर भारतात तयार झालं आहे. पूर्व भारतात आणि उत्तर भारतात सध्या पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की उत्तर भारतामध्ये WD आला असून मध्य भारतावर थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये फारसं असण्याची शक्यता नाही. दरम्यानच्या काळात ढगाळ परिस्थिती मात्र काही विभागात होऊ शकते. सध्या आपण GFS मॉडेलनुसार महाराष्ट्रातील थंडीचा आढावा जर घेतला तर जवळपास मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग आणि उत्तर महाराष्ट्रात थंडीचा प्रभाव दाखवण्यात आला आहे. मात्र विदर्भ, मराठवाड्यात थंडीचं प्रमाण कमी झालं आहे. ही थंडी 2 तारखेला देखील हलक्या स्वरूपात मध्य महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे. जवळपास तिचा प्रभाव कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंत हलक्या स्वरूपात राहणार आहे. थंडीचा प्रभाव 3 तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल. संपूर्ण महाराष्ट्रातील थंडी 4 तारखेला कमजोर होणार आहे. आपण बघतो थंडीचा प्रभाव पूर्णतः 5 तारखेला संपतोय. साधारण आपण 8 तारखेला जर बघितलं तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी थंडी जाणवेल, इतरत्र थंडी जाणवणार नाही. म्हणूनच थंडीचा प्रभाव हा संपत जातोय. 10 तारखेनंतर थंडीचा प्रभाव संपून उकाडा जाणवण्याची शक्यता बहुतांश महाराष्ट्रामध्ये आहे. आपण 31/1/2024 पर्यंतचा जर महाराष्ट्रातील वेदर रिपोर्ट बघितला तर महाराष्ट्रात कुठेही पाऊस झालेला नाही. मात्र आपण साधारण 1 ऑक्टोबर ते 31 जानेवारी या 4 महिन्यामध्ये अहमदनगर, पुणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, थोड्या हलक्या प्रमाणामध्ये सातारा या ठिकाणी पावसाची नोंद झाल्याचं दाखवण्यात आलं आहे. इतरत्र फारसं पावसाळी वातावरण झालेलं नाही. म्हणजे हा मान्सूनोत्तर जो कालावधी आहे 4 महिन्याचा, या ठिकाणी महाराष्ट्रात फारसं पावसाचं वातावरण राहिलेलं नाही. GFS मॉडेलनुसार आपण बघतो आहोत की सध्याचं वातावरण हे उत्तर भारतातील WDचं आहे. तसं दक्षिण भारतात किंवा मध्य भारतात पावसाचं वातावरण नाही. उत्तर भारतातील WD देखील फारसा प्रभावी नाही. मात्र 3 तारखेला येणारा WD हा जास्त भागात पावसाळी वातावरण तयार करण्यास कारणीभूत ठरेल. आपण बघतो की 4 तारखेला त्याचा प्रभाव उत्तर भारतात असेल, 5 तारखेलाही प्रभाव असेल, परंतु 6 तारखेपासून याचा प्रभाव कमी होईल. त्यानंतर मात्र आपण बघतो 10 तारखेला विदर्भ मराठवाड्यात पावसाचे संकेत GFS मॉडेलने दिले आहेत आणि आपण संपूर्ण भारताचं निरीक्षण केलं तर केवळ याच भागात पावसाचं वातावरण तयार होतं आहे आणि या ठिकाणी कमी दाबाच्या वातावरणामुळे हे पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. या संदर्भात आपण स्कायमेटचाही अंदाज पाहत असतो. भारतामध्ये WD आपण आलेचं 1 तारखेला बघतो, 2 तारखेला प्रभाव थोडा कमी होईल, 3 तारखेला ताकदवर अशा प्रकारचा WD उत्तर भारतात येतोय, त्याचा प्रभाव 4 तारखेला राहणार आहे, 5 तारखेला राहणार आहे. 6 तारखेपासून GFS मॉडेलप्रमाणेच पूर्व भारताकडे वातावरण सरकेल आणि नंतर पाऊस उघडेल. आपल्या सर्वांना माहिती आहे की ECMWF मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रामध्ये अतिशय उपयुक्त ठरतो आणि त्या दृष्टीने आपण अंदाज सांगत असतो. उत्तर भारतात सध्या WD सक्रिय होतोय. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण सध्या तयार होण्याचा अंदाज नाही. उत्तर भारतात मात्र WD सक्रिय राहणार आहे. 2 तारखेचा अंदाज आपण बघतो. 3 तारखेला WDच्या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. 4 तारखेला उत्तर भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आपण बघतो 5 तारखेला मात्र हे वातावरण पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. साधारण 6 तारखेनंतर WDचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. ECMW मॉडेलने मात्र महाराष्ट्रामध्ये 10 तारखेला पावसाचं वातावरण फारसं दाखवलेलं नाही, मात्र ढगाळ परिस्थितीचे विदर्भात संकेत दिले आहेत. GFS model मात्र अजूनही 11 तारखेला विदर्भात पावसाची शक्यता वर्तवत आहे. 12 तारखेला देखील विदर्भात पावसाचा अंदाज GFS मॉडेलने व्यक्त केला आहे. परंतु जोपर्यंत ECMWF model हे अंदाज दाखवत नाही तोपर्यंत आपण हा अंदाज कायम समजणार नाही. 16 फेब्रुवारीपासून दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारची स्थिती जी नव्हती ती हळूहळू तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यदाकदाचित फेब्रुवारीच्या शेवटी किंवा मार्चमध्ये वातावरण बदलू शकतं, म्हणजे अवकाळी पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज येतो आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो तर दोन्ही समुद्रांमध्ये उच्च दाबाची स्थिती असल्यामुळे पावसाळी वातावरण तयार होण्याचा कुठलाही अंदाज नाही. दरम्यानच्या काळात केवळ उत्तर भारतात WD सक्रिय झाल्यामुळे पावसाळी वातावरण राहील. या मॉडेलने केवळ उत्तर भारतात आणि पूर्व भारतात पावसाचे संकेत दिले आहेत. आपण बघतो उत्तर भारतामध्ये WD सक्रिय झाला आहे. हे वातावरण 2 तारखेला थोडं कमजोर वाटेल, परंतु 3 तारखेला नव्याने पुन्हा WD उत्तर भारतात सरकत असल्यामुळे 4-5 तारखेला पुन्हा पावसाळी वातावरण उत्तर भारतामध्ये तयार होणार आहे. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण झाली तरी पावसाचं वातावरण असणार नाही. महाराष्ट्रामध्ये काही मॉडेल 10 तारखेला पावसाळी वातावरण दाखवत आहेत आणि स्थानिक स्वरूपात हे पावसाळी वातावरण तयार होईल विदर्भामध्ये असा काही अंदाज दिला जातो आहे. साधारण हा GFS मॉडेलचा अंदाज आहे, परंतु जोपर्यंत ECMWF model हा अंदाज देत नाही तोपर्यंत आपण तो ग्राह्य मानत नाही. मात्र आपण हवामानात बदल होतात हे मात्र मान्य करावं लागेल. बंगालच्या उपसागराच्या दिशेने थोडी ढगाळ परिस्थिती तयार होण्याचा अंदाज स्पष्टपणे दिसतोय, त्यामुळे विदर्भात थोडे हवामानात बदल होतील हे मात्र मान्य करावं लागणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.